रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. माझा विठू आहे विटेवरी उभा, कटेवरी हात त्याचे दिसे दिव्य शोभा. माझा विठू आहे विटेवरी उभा, कटेवरी हात त्याचे दिसे दिव्य शोभा. डोळे भरुनी पाहूया विठ्ठलाची मूरत, डोळे भरुनी पाहूया विठ्ठलाची मूरत. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. साधू संत मंडळी आले ग पंढरी, हरिनामाचा गजर करती चंद्रभागे तीरी. साधू संत मंडळी आले ग पंढरी, हरिनामाचा गजर करती चंद्रभागे तीरी. प्रेम भक्तीचा सूर गाऊया सुरात, प्रेम भक्तीचा सूर गाऊया सुरात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस.
मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. हळदी कुंकू बुक्का वाहूया चरणाला, चंदनाची उटी लावूया हाताला. हळदी कुंकू बुक्का वाहूया चरणाला, चंदनाची ओटी लावूया हाताला. कस्तुरी टिळा ग शोभे हा भाळात, कस्तुरी टिळा ग शोभे हा भाळात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. माये पित्याची सेवा बघुनी प्रभू झाले दंग, वीट फेकुनी उभा राही परब्रह्म एक. माये पित्याची सेवा बघुनी प्रभू झाले दंग, वीट फेकुनी उभा राही परब्रह्म एक. पंढरीचा राजा आहे दयावंत, पंढरीचा राजा आहे दयावंत. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. दासी विनविते विनविते प्रभू चरणासी, जन्मोजन्मी येईल रे तुझी मी मंदिरी. दासी विनविते प्रभूच्या चरणासी, जन्मोजन्मी येईल रे तुझ्या मी मंदिरी. एकच मागणे आहे रे दे रे आशीर्वाद, एकच मागणे आहे दे रे आशीर्वाद.
मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस. मनाच्या मंदिरी लाविली तुळस. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजिरीचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. प्रभूच्या गळ्यात. धन्यवाद.